कुस्तीमध्ये सुहास गोडगे गोंदिया.
कुस्तीला प्रारंभ. सरपंच म्हणून काम पाहत आहेत नितीश काबलिये, आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच आहेत विवेक नायकल. सुरुवातीलाच ताबा मिळवत या ठिकाणी शिवराज राक्षेचे 2 गुण, 0-2 गुणांची आघाडी. स्टेप आउट आणि पुन्हा एक गुण. शांतता राखा, शांतता राखा. 0-3 गुण आहेत. डॉक्टर
डॉक्टर डॉक्टर
सोनू मध्यावर थांब. सोनू तू मध्यावर आहे, सरपंच मध्यावर. डॉक्टर
Maharashtra kesari माती विभाग
पाटील साहेब, हो पाटील साहेब, पाटील साहेब, इकडे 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 इकडे.
भवानजी कदम नांदेड लाल पट्टीमध्ये, संतोष कडवळ पालघर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर युवराज जाधव जालना लाल पट्टीमध्ये, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. Maharashtra kesari माती विभाग आखाडा क्रमांक 2 वरती.
बाकीच्या बाजूला व्हा, हवा लागू द्या. बाकीच्या बाजूला व्हा.
कोच साहेब, ब्लिडिंगला टाइम असतो, मसल इंजुरीला टाइम नसतो. थांबा, थांबा. शरद 0-3 गुणांची आघाडी आहे. सरपंच म्हणून नितीश काबले काम पाहत आहेत. आखाडा प्रमुख दत्ता माने, साईड पंच विवेक नायकल Ahmednagar आणि जुरींच्या भूमिकेत नामदेव बटरे व संभाजी निकाळजे. पलीकडच्या आखाड्याचा माईक चालू करा. गादी आखाडा क्रमांक 1 वर कुस्ती चालू आहे, माईक चालू करा तो.
महेश भाऊ, तुम्ही आणि मेडिकल वाले इथं थांबा, बाकी सरका बाजूला. पहिलवान महेश भाऊ आणि मेडिकल वाले फक्त इथं थांबा, डॉक्टर थांबा, बाकी सगळे बाहेर व्हा.
हॅलो हॅलो, कुस्ती लागते आहे. विवेक माळी रायगड लाल कास्टमध्ये आणि मोईन मुलानी सोलापूर निळ्या कास्टमध्ये अशी कुस्ती चालू आहे. मॅच क्रमांक 1 वर
अजिंक्य माळी जळगाव लाल पट्टी आणि उत्तरेश्वर कर लातूर निळी पट्टी. चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 2 वरती Maharashtra kesari माती उभार तिसरी फेरी लगेच चालू होणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष गडवर पालघर निळापट्टी विजय. युवराज जाधव जालना लाल पट्टी,
संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन मुलानी सोलापूर हे पैलवान
महेंद्र गायकवाड सोलापूर निळीपट्टीमध्ये आपण यायचा.
चला पैलवान, चला पैलवान Mauli Kokate, चला
श्रेयस गाड कोल्हापूर लाल कास्टमध्ये या, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळ्या कास्टमध्ये या.
डॉक्टर डॉक्टर आ गया.
चला. वरती आलेले खाली व्हा सगळे, वरती आलेले सर्वांना खाली गेले ते खाली जायचे.
श्रेयस गाड कोल्हापूर लाल कास्टूम, अनिल कोकणे नाशिक जिल्हा निळ्या कास्टूम, आखाडा क्रमांक 2 1 वरती यायचंय.
थांबा नितीश, नितीश एक मिनिट. रेडी? चला सुरू करा, कुस्ती सुरू करा.
अनिल कोकणे नाशिक जिल्हा फर्स्ट मार.
पुन्हा एकदा स्टेप आउट, 1 गुण 0-4. पैलवान मागे सरकतायत म्हणून सरपंचाने ताकीद देऊन गुण दिला होता. 0-6 स्टेप आउट, ताबा मिळवा 2 गुण, 0-8 आणि भारंदाचे 2 गुण.
टाळ्या पाहिजे टाळ्या.
दत्ता
प्रेक्षणीय कुस्ती.
शांतता, शांतता, मध्ये येऊ नका कोणी. 10 गुणांचा फरक.
अनिल कोकणे हात वरती करा.
तांत्रिक गुणाधिक्यावर Shivraj Rakshe.
हा,
ए
यांची तिसऱ्या फेरीतील विजयी सलामी. बाकी कुस्त्या चालू ठेवा.
अभिनंदन पैलवान.
यश काळे.
Maharashtra केसरीची परत एक फेरी होणार आहे.
यश काळे.
Maharashtra च्या कुस्तीगीर संघाची डबल Maharashtra केसरी होण्याची शिवराजची वेळ आहे. पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
यश काळे, यवतमाळ रेड कास्टूम.
चला.
सुदर्शन.
गर्दी कमी करा व्यासपीठा.